ऐतिहासिक नगरी न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन येथे संत गाडगे महाराज जयंती उत्साहात साजरी, भव्य मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे परीट धोबी समाजाच्या वतीनं संत गाडगे महाराज यांच्या 149व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. 23 फेब्रुवारी रोजी सोनार गल्ली येथून संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेची रथातून मिरवणूक निघाली. मिरवणुकीत गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला अशा घोषणांनी वातावरण दुमदुमलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते सरस्वती भुवन विद्यालय मार्ग निलजगाव फाटापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत लहान मुले, महिला, पुरुष यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. निलजगाव फाटा येथे संत गाडगेबाबा प्रतिष्ठानच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून त्यांना अर्पण करण्यात आला. महाआरती घेण्यात आली. अध्यक्षस्थानी सरपंच अशोक धर्मे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण तसेच किरण गुजर, राहुल ठाणगे, मधुकर सोकटकर, अंकुश धर्मे, रमेश शिंदे, अविनाश राठोड, विकास गोरडे, ॲडव्होकेट सतीश हाडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण, सरपंच अशोक धर्मे, ॲडव्होकेट सतीश हाडे यांनी संत गाडगे महाराज यांच्या कार्याचे महत्त्व स्पष्ट केले आणि समाजहितासाठी त्यांचे विचार अंगीकारण्याचं आवाहन केलं. तसेच स्वातंत्र्य सैनिक रंगनाथ आप्पा हिवाळे, लक्ष्मण गव्हाणे, मोहन हिवळे, संतोष हाडे, अमोल कोथंबिरे, जगन्नाथ चव्हाण, निलेश धडे, पत्रकार बांधव, परीट धोबी समाज बांधव यांसह महिला, पुरुष, बालगोपाल आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. संत गाडगे महाराज यांच्या विचारांचा संदेश आणि सामाजिक कार्याचा वसा पुढे नेण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केला. कार्यक्रम संपल्यानंतर संतोष गव्हाणे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष शिंदे तर आभार प्रदर्शन विलास मुळे यांनी केलं. या सोहळ्याने बिडकीनमध्ये सामाजिक सलोखा आणि संत गाडगे महाराज यांच्या विचारांचा जागर पुनश्च अधोरेखित झाला. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.